पताका घेऊन आलात. हे काय नेमकं तुमच्या शाळेत आज? बर, दिंडी आहे. दिंडीची काय तयारी आहे शाळेत आज? काय काय करणार आहे दिंडीत?
ग्रंथदिंडी,
हा, ग्रंथ दिंडी, आणखीन?
वृक्षदिंडी आहे.
हा, वृक्ष दिंडी, आणखीन काय करायचंय? हा महाराज जय हरी. काय आणलंय तुम्ही हातात? झेंडा आणला होय. इकडं महाराज मंडळी तुम्ही काय आणलंय? झेंडा आणलाय होय. बर. हा, इकडं काय आहे? अयो, हा, ह्या कोण आता? हा, रुक्माई. आता आपल्या शाळेतली दिंडी सुरू होणार आहे आणि ह्या रुक्माई बघा, त्यांनी रुक्माईचा कसा मेकअप केलेला आहे. हा, इकडे जय हरी महाराज. हा महाराज लयच गोड हसते गड्या. महाराज अभंग येतो का? हा येतो महाराजांना अभंग येतो. तुम्हाला कोणता अभंग येतो?
हरिनामाचा बाजार.
हा, कोणता अभंग घेतलाय? हरिनामाचा. बर, आणखीन? जय हरी. हिले अभंग छान म्हणती. थोड्या वेळाने अभंग म्हणणार आहे ना तू? हा, पण आता एक तो अभंग म्हणून दाखव बरं.
गंध केसरी कपाळी टिळा, भजन करीतो वेळोवेळा. गंध केसरी कपाळी टिळा, भजन करीतो वेळोवेळा. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. गंध केसरी कपाळी टिळा, भजन करीतो वेळोवेळा. गंध केसरी कपाळी टिळा, भजन करीतो वेळोवेळा. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना.
हा, रामकृष्ण हरी. टाळ्या वाजवा एकदा. बघा, एवढी आज शाळेतल्या दिंडीची तयारी एवढ्या मुलांनी केलेली आहे. बघा इकडे झेंड्यावाले, हा तुळशीवाले आहेत का? हा, तुला म्हणायचंय होय. हा म्हण.
शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना.
हा, म्हणून दे.
शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती तुझ्या दर्शनाला. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. गंध केशरी कपाळी टिळा, भजन करीतो वेळोवेळा. गंध केशरी कपाळी टिळा, भजन करीतो वेळोवेळा. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. तुकारामाने अभंग लिहिले, सात जन्माचे सार्थक झाले. तुकारामाने अभंग लिहिले, सात जन्माचे सार्थक झाले.
अरे वा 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 वा, छान, टाळ्या वाजवा. हा, जय हरी महाराज. इकडं महाराज मंडळी इकडं सुद्धा आलेली आहेत महाराज मंडळींची. हा, जय हरी महाराज. काय आपल्या शाळेत आज? हा, दिंडी. काय आणलंय तुम्ही गळ्यात, काय आहे ते? अरे वा वा वा, टाळ. हा, इकडे हे झेंडेकरी. हा, आणखीन? अरे वा वा वा, शाळा म्हणजे आज वारकऱ्यांनी सजलेली आहे आज. वेगवेगळ्या प्रकारचे झेंडे पहा, सगळ्यांची एक भगवी पताका. तुळशीवाले कुठे गेले आज? तुळशीवाले हा आलेत ना, तुळशी कळशीवाले. हा, इकडे आले तुळशीवाले, कळशीवाले आहेत. हा हा, काय आणलंय तुम्ही? कळस आणलाय. कशासाठी आणली? हा, आपल्या शाळेत काय आज?
दिंडी.
हा, दिंडीची तयारी हिनी सुद्धा केली आहे. पास मुलांना सगळं माहिती आहे दिंडीत काय काय लागत. हा, कुणी तुळस आणली, कळशी आणली, पताका आणले, तर सगळी तयारी ही मुलांनी केलेली तयारी आहे आणि त्यांनी अभंग पाठ केले. तर आणि आज शाळेत मोठ्या उत्साहात आनंदात हा दिंडी सोहळा पार पडणार आहे. आणखीन काय काय आपल्या ग्रंथदिंडी आहे पहा, ग्रंथदिंडी आहे ना, ग्रंथ घेतलेत का प्रत्येकाने जवळ? कोणत्या वर्गाला सांगितलेले आहेत ग्रंथ? हा, परत वृक्ष दिंडी, वृक्ष आणणार होते कोणीतरी.
सर आमच्याकडे नाही.
अरे वा, हिने तर विठ्ठल रखुमाई आणली. वा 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 वा, छान. विठ्ठल रखुमाई, हे सगळेच आज विठ्ठल रखुमाई झालेत आज.
बर, अशा प्रकारची आमच्या शाळेतल्या दिंडीची तयारी सुरू आहे. तर ही दिंडीची तयारी अशीच आता आम्ही केल्यानंतर या गावातून आम्ही एक प्रदक्षिणा घालणार आहोत. विठ्ठल नामात हरिनामाच्या गजरात ही प्रदक्षिणा पूर्ण करणार आहोत. तरी थोड्या वेळाने पुन्हा एकदा हा दिंडी सोहळा, आमच्या शाळेचा दिंडी सोहळा आपण पाहणार आहोत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सर, चावी द्या ना तुमची, वर्ग उघडायचा. वर्ग उघडायचा. दप्तर घेऊन जायचं बाहेर.